सोडा गाड्या सोडा, चला. गाडी बघा समोर सुंदर गाड्या पालतायत, अतिशय सुंदर
गाडी आली बा माहिती ना. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडची आहे. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. गावदेव प्रसन्न गोविंद शेठ भोईर नसरापूरकरांचा साहेब्या आणि भुंगा डॉम पाहिला. चिक्या पाहिला बिंदोरच्या गोळाचा मानकरे. हा पेंडिंगचा निकाल पंचाने बघून काय दिला निकाल? उजवी साईड दिले. धन्यवाद.
बघा पेंडिंगचा निर्णय या ठिकाणी उजव्या साईडला इजे दिलेला आहे गुलाल पंचा, उजव्या साईडला गुलाल द्या.